सर नमस्कार.
नमस्कार.
ओळख सांगावी प्रथमतः आपली.
मी ऋषिकेश सुधाकर कुलकर्णी, श्रीनगरीमध्ये आज 20-25 वर्षापासून राहतोय आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मी संघ स्वयंसेवक आहे.
बरं, आज या ठिकाणी मला एक छान अशी प्रतिकृती दिसते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नागपूर महानगर श्री विजयादशमी उत्सव. तर नक्की आपण काय सांगाल याच्याबद्दल?
आत्ता 3 ऑक्टोबर 2025 रोजी संघाला 100 वर्ष पूर्ण झाली. परमपूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी 1925 साली संघाची स्थापना केली. एक छोटा रोप लावलं होतं आणि आज त्याचा खूप मोठा वटवृक्ष तयार झालेला आहे. त्याची एक छोटी प्रतिकृती बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे की विजयादशमीच्या दिवशी संचलन असतं आणि शस्त्रपूजन असतं. नंतर संघाचे सगळे स्वयंसेवक हे कवायती करत असतात आणि प्रात्यक्षिक करत असतात. त्याचं एक प्रतिरूप आणि प्रतिकृती बनवण्याचा प्रयत्न आमच्या पूर्ण कुटुंबाने केलेला आहे.
बरं, साधारण किती वेळ लागला असेल आणि कशी तयारी केली असेल?
आमचं संपूर्ण कुटुंब एक महिन्यापासून याच्यावर काम करत आहे आणि आम्ही बरेच कष्ट घेतलेले आहेत आमच्या पूर्ण कुटुंबाने आणि त्याचे आज तुम्ही बघतच आहात की ते खूप छान प्रकारे साकारलं गेलेलं आहे.
बरं, या ठिकाणी बारकावे सुद्धा आपण खूप छान केलेले आहेत. तर या ठिकाणी आता ह्याच्याबद्दल काय सांगाल आपण?
हे जे सगळे स्वयंसेवक चाललेले आहेत हे संचलन करत चाललेले आहेत. जर तुम्ही बघत असाल तर ते एका लाईनीमध्ये आहेत, शिस्तीमध्ये चालत आहेत आणि त्याच्या पाठीमागं एक जीप दिसते. जीपमध्ये डॉक्टर हेडगेवार, भारत माता आणि डॉक्टर गोळवलकर गुरुजींचा फोटो आहे, प्रतिमा आहे आणि भगवा ध्वज त्याच्या पाठीमागं उभा आहे आणि हे सर्वजण एका शिस्तीमध्ये सर्वजण चाललेले आहेत. पाठीमागं घोष असतो, म्हणजे संघामध्ये घोष असतो की वेगवेगळी वादनं त्याच्यामध्ये वाजवली जातात आणि त्या तालावर पूर्ण संचलन चालू असतं. बाजूला हे सर्वजणांचे जे फोटो आहेत हे आत्ता वर्तमान सरसंघचालक आहेत परमपूजनीय डॉक्टर मोहनजी भागवत. हे जे बाजूला सर्वांचे फोटो उभे केलेले आहेत आम्ही, त्याच्यामध्ये हे सर्व संचालक सरसंघचालक आहेत की आत्तापर्यंत या 100 वर्षात या सर्व सरसंघचालकांनी संघाची धुरा सांभाळलेली आहे.
बरं, त्याच्याबद्दल काय सांगाल?
संघाची प्रार्थना जेव्हा चालू असते संघस्थानावर तेव्हा सर्व स्वयंसेवक एका शिस्तीमध्ये उभे असतात आणि प्रणाम करत ते प्रार्थना म्हणत असतात. हे सर्वजण जे दिसत आहेत तुम्हाला हे सर्वजण प्रात्यक्षिक करत आहेत. काही योगासनं करत आहेत, काही दंड खेळत आहेत, काही जण कवायती करत आहेत. या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रात्यक्षिकं इथं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न यामध्ये केलेला आहे.
सर, या ठिकाणी एक स्टेज सुद्धा तयार केलेलं आहे आपण, काय सांगाल याच्याबद्दल?
या स्टेजवर हे सर्व मान्यवर उभे आहेत आणि त्याच्यामध्ये संघाच्या व्यतिरिक्त म्हणजे नॉन RSSचा एक व्यक्ती तिथं प्रमुख पाहुणा म्हणून बोलवला जातो आणि संघाबद्दल तो त्याची भावना प्रकट करत असतो. त्याच ठिकाणी ते तीन फोटो सुद्धा आपण बघितलेले आहेत, डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, भारत माता आणि गोळवलकर गुरुजी, की ज्यांनी संघाची स्थापना केली अशा सर्व. आणि भारत मातेला संघामध्ये खूप उच्च स्थान आहे, त्याचं सुद्धा पूजन त्या दिवशी केलं जातं.
ओके. सर, या ठिकाणी शस्त्रपूजन सुद्धा आहे, काय सांगाल याच्याबद्दल?
या ठिकाणी आपण सर्व वेगवेगळी शस्त्र बघत आहोत. संघामध्ये त्याच दिवशी म्हणजे विजयादशमीच्या दिवशी शस्त्रांचं पूजन पण केलं जातं.
सर, संघाबद्दल थोडक्यात काय सांगाल आपण?
संघाची स्थापना 1925 साली नागपूर येथे या ठिकाणी झाली. काही मोजक्या स्वयंसेवकांना घेऊन डॉक्टर केशव बळीराम हेडगेवारांनी संघाची स्थापना केली आणि आज अखंड 100 वर्ष ही संघ वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहे. याच्यामध्ये एक तर वेगवेगळे संस्कार घडवले जातात आणि राष्ट्रप्रेम जनरली याच्यामध्ये तुमच्यात निर्माण केले जातं. कुठेही आपत्ती असू दे, आत्ताच आपण कोल्हापूर या ठिकाणी जर बघितलं की वेगवेगळ्या विदर्भ भागातसुद्धा वेगवेगळ्या आपत्ती आल्या, पूर आले, त्या ठिकाणी संघ स्वयंसेवक पहिले पोचतात आणि समाजात ज्या ज्या अडचणी असतात त्या दूर करण्याचा प्रयत्न करत असतात.
ओके सर, धन्यवाद.
Thank you.